नमस्कार शेतकरी मित्रांनो, स्वागत आहे तुमचं मोर ॲग्रोटेक या यूट्यूब चॅनलवरती. तर शेतकरी मित्रांनो, आज दिनांक 4 मार्च 2024, आज आपण कृषी उत्पन्न बाजार समिती सेलू, जिल्हा परभणी, कापूस यार्ड या ठिकाणी आहोत आणि आज आपण कापसाचे लाईव्ह बाजारभाव या व्हिडिओच्या माध्यमातून पाहणार आहोत.
दो चिट्ठी देना, वो एक गाँव 7300 रुपया. बोलो.
तर शेतकरी मित्रांनो, व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा.
74.
5 रुपया.
5, 50, 55, 75, 5, 50, 55, 60, 65, 70, 75, 75, 75, 75, 75, 1, 75, 75, 2, 75, 75, 3 म्हणजे.
55, 5, 55, 65, 75, म्हणजे गाव बोल भाई.
तर शेतकरी मित्रांनो, दोन पावत्या आपल्याकडे उपलब्ध झालेल्या आहेत, त्या आपण पाहणार आहोत. शेतकरी मित्रांनो, पहिली पावती आपल्याकडे उपलब्ध झालेली आहे. सुपर क्वालिटी कापूस, भाव मिळालेला आहे 7680 रुपये. त्यानंतर आपल्याकडे दुसरी पावती उपलब्ध झालेली आहे. सुपर क्वालिटी कापूस आणि भाव मिळालेला आहे 7685 रुपये. तर शेतकरी मित्रांनो, आज जास्तीचा जो दर मिळालेला आहे तो 7740 रुपये आहे आणि कमीत कमी दर जो मिळालेला आहे तो 7400पर्यंत मिळालेला आहे. तर शेतकरी मित्रांनो, व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा. त्याचबरोबर चॅनलवर नवीन असाल तर चॅनल सबस्क्राईब नक्की करा. सोबतच बेल आयकॉन दाबा, जेणेकरून आपल्याला कापसाचे लाईव्ह बाजारभाव पाहायला मिळतील. धन्यवाद.